दोन इंजिनियर, एक डेंटिस्ट, पाच तासांचं ऑपरेशन आणि दोघांचाही मृत्यू. मंडळी, ही घटना गेल्या दोन तीन दिवसांपासून सोशल मीडियावर, न्यूज चॅनल्सवर आणि व्हॉट्सअप ग्रुप्समध्ये जोरात व्हायरल झाली होती. या घटनेमुळे सध्या हेअर ट्रान्सप्लांट करू पाहणाऱ्या नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. एका इंजिनियरचा हेअर ट्रान्सप्लांटच्या नादात दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर या प्रकरणाला वाचा फुटली आणि त्या केसचा तपास करत असताना अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्यात. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हे ट्रान्सप्लांट कोण्या डर्मॅटॉलॉजिस्टने नाही तर एका डेंटिस्टने केलं होतं आणि जिने केलं तिने या तरुणाच्या आधीही एका इंजिनियर तरुणाचा जीव घालवला होता. दहा लाखांचं हेअर ट्रान्सप्लांट चाळीस हजारात करून भेटतंय म्हणल्यावर त्यांनी त्या बाईकडे हजेरी लावली. तिनं पण मोठ्या तोंडानं ये मैं कर सकती हूँ म्हणत सेटअप लावला आणि दोन तरुणांना जीवानिशी घालवलं. या प्रकरणानंतर लोक सोशल मीडियावर प्रश्न विचारत आहेत की खरंच डेंटिस्टला अशा प्रकारचं ऑपरेशन करण्याचा किंवा हेअर ट्रान्सप्लांट करण्याचा अधिकार आहे का? आणि या संदर्भातील प्रत्येक गोष्ट आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघता Vishaych Bhari. मंडळी, तर ही घटना आहे तेरा मार्चची. कानपूरच्या पनकी पॉवर हाऊसमध्ये कार्यरत असलेल्या सहाय्यक इंजिनियर विनीत दुबे याचा हेअर ट्रान्सप्लांट करताना मृत्यू झाला. विनीत हे तेरा मार्च रोजी Dentist Anushka Tiwari यांच्या एका खासगी क्लिनिकमध्ये हेअर ट्रान्सप्लांट करण्यासाठी गेले होते. यावेळी डॉक्टरने विनीत यांना इंजेक्शन दिलं. त्यानंतर त्यांचा चेहरा सुजला. काही वेळातच त्यांची तब्येत बिघडली. तब्येत अधिक बिघडल्यानंतर विनीत यांना रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर पंधरा मार्च रोजी विनीत यांचा मृत्यू झाला आणि सेम असंच हेअर ट्रान्सप्लांट केल्यानंतर आणखी एका तरुण इंजिनियरचा धक्कादायक मृत्यू झाल्याची घटना आता समोर आली आहे. फर्रुखाबादचा तीस वर्षाचा इंजिनियर मयंक कटिहार याचा मृत्यू डॉक्टर अनुष्का तिवारी यांच्याच क्लिनिकमध्ये केवळ चोवीस तासात झाला. मयंकच्या कुटुंबियांनी डॉक्टरवर अत्यंत गंभीर दुर्लक्ष आणि चुकीच्या उपचाराचा आरोप लावला होता. ते म्हणाले की मयंक पूर्णपणे स्वस्थ होता आणि त्याला कुठलाही आरोग्यविषयक अडचण नव्हती. दुसरीकडे हेअर ट्रान्सप्लांट करणाऱ्या डॉक्टर अनुष्का तिवारी यांनी यावर अजून काही प्रतिक्रिया दिलेली नाही. त्या पोलिसांसमोरही हजर झालेल्या नाही, त्यामुळे त्यांचं काय म्हणणं आहे हे समजलेलं नाही. त्या विनीतच्या मृत्यू झाल्यापासून गायब आहेत. मयंकच्या आई प्रमोदिनी कटिहार यांचं असं म्हणणं आहे की अठरा नोव्हेंबर रोजी मयंकने कानपूर येथील अंपायर हेअर ट्रान्सप्लांट क्लिनिकमध्ये हेअर ट्रान्सप्लांट करून घेतला होता. काही तासांनंतरच त्याच्या डोक्यात तीव्र वेदना सुरू झाल्या आणि चेहरा सुजला. तेव्हा त्यांनी सांगितलं की सगळं नॉर्मल आहे, चिंता करू नका. पण जसजशी स्थिती बिघडत गेली तसं डॉक्टरांनी कार्डिओलॉजिस्टकडे नेण्याचा सल्ला दिला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. एकोणावीस नोव्हेंबर रोजी सकाळी मयंकचा मृत्यू झाला. मयंकचा भाऊ कुशाग्र कटिहार म्हणतो, मयंक अगदी ठणठणीत होता. डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे आणि चुकीच्या प्रक्रियेने त्याचा जीव गेला. मृत्यूनंतर डॉक्टरने आमचा नंबर ब्लॉक केला आणि पूर्णतः संपर्कातून गायब झाली. कुटुंबियांनी आता या घटनेची पोलिसांकडे तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतलाय. मयंकच्या कुटुंबियांनी सांगितलं की ते येत्या बुधवारी एस पी अभिषेक पांडे यांची भेट घेणार आहेत. हेच अधिकारी याआधी विनीत दुबे प्रकरणाची चौकशी करत होते. त्यांनी हे मान्य केलं की त्यांनी मयंकचा पोस्टमॉर्टम केला नाही, याचं त्यांना आता दुःख आहे, पण ते न्यायासाठी लढा देणारच. सतत अशा घटना घडत असल्याने शहरात चालणाऱ्या कॉस्मेटिक क्लिनिकची योग्य तपासणी आणि त्यांची पात्रता यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. वैद्यकीय आपत्कालीन सुविधा नसताना अशा क्लिनिकना चालवण्याची परवानगी सुरक्षित आहे का, हा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. डॉक्टर अनुष्का तिवारी कानपूरच्या केशवनगरमध्ये एम्पायर नावाचा क्लिनिक चालवत होत्या.
जे चार मजली संकुलात तळमजल्यावर आहे. बाहेर लावलेल्या त्यांच्या बोर्डवर दंत, केस आणि सौंदर्यशास्त्र चिकित्सक असं लिहिलेलं होतं. अभियंता विनीत यांच्या निधनानंतर या जागेला कुलूप लावण्यात आलंय आणि बोर्डही काढून टाकण्यात आलाय. कॉम्प्लेक्सच्या सुरक्षेसाठी तैनात असलेल्या गार्डने सांगितलं की डॉक्टर काही दिवसांपासून येत नाहीये, यामुळे क्लिनिकला कुलूप आहे. डॉक्टर अनुष्काचा पती या क्लिनिकमध्ये बसायचा असं सांगितलं जातंय. तो डेंटिस्ट असल्याचं सांगितलं जातंय, पण तथापि याची पुष्टी झालेली नाही. या घटनेनंतर डॉक्टर अनुष्काच्या डिग्रीवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. ती हेअर ट्रान्सप्लांट करू शकते की नाही, त्याच्याकडे एमबीबीएस ची पदवी नाही अशी चर्चा होते. ते डेंटिस्ट आहे, पण या सगळ्यांची पुष्टी झालेली नाही. या संपूर्ण प्रकरणाचा तपास करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की जेव्हा ती चौकशीसाठी हजर होईल तेव्हा तिच्या पदवीचा पुरावा मागितला जाईल. एका रेडिओ कार्यक्रमात डॉक्टर अनुष्काने स्वतःला त्वचारोग तज्ज्ञ म्हणून वर्णन केलं होतं. त्या कार्यक्रमात त्यांनी केस गळतीशी संबंधित अनेक मूलभूत गोष्टी सांगितल्या, पण तिच्यामुळे दोन जणांनी आपला जीव गमावलाय. मयंक कटिहार आणि विनय सारख्या तरुणांचा मृत्यू होणं आपल्यासाठी एक मोठा धक्का आहे. सौंदर्याच्या नादात किंवा आत्मविश्वास वाढवण्यासाठी केसांची ट्रान्सप्लांट सर्जरी करणं सामान्य झालंय, पण ही प्रक्रिया खूप काळजीपूर्वक करावी लागते. केस ट्रान्सप्लांट करताना सर्जन अनुभवी आणि पात्र असावा. क्लिनिककडे आवश्यक परवाने व सुविधा असाव्यात आणि सर्जरीनंतर तात्काळ वैद्यकीय मदतीची सोय असावी. सर्जरीपूर्वी संपूर्ण वैद्यकीय तपासणी आवश्यक आहे, विशेषतः हृदय, रक्तदाब, साखर यासारख्या बाबींची. अनेकदा लोक स्वस्त दर, आकर्षक ऑफर आणि जलद परिणामांच्या जाहिरातींना बळी पडतात, ज्यामुळे जीव धोक्यात येतो. सर्जरी नंतर दिली जाणारी औषधं, ॲनेस्थेशियाचे दुष्परिणाम आणि पूर्ण उपचार पद्धती याबद्दल स्पष्ट माहिती घेतली पाहिजे. लेखी स्वरूपात करार करणं आणि विश्वासू साक्षीदार ठेवणं हे देखील फायदेशीर ठरतं. केस गळाले म्हणून आयुष्यावर पाणी सोडणं योग्य नाही. आरोग्य, आत्मविश्वास आणि जगणं हेच खऱ्या अर्थानं सौंदर्य आहे. त्यामुळे कोणतीही शस्त्रक्रिया करताना शंभर वेळा विचार करा, कारण केस परत येतील पण आयुष्य नाही. दुसरीकडे शहराचे सीएमओ हरिदत्त नेम यांनी म्हटलंय की केस प्रत्यारोपण करण्याचा अधिकार फक्त त्वचारोग तज्ज्ञांनाच आहे. याशिवाय इतर कोणतीही व्यक्ती केस प्रत्यारोपण करू शकत नाही. असे असूनही अनेक ढोंगी स्वतःला डॉक्टर म्हणून घेतात आणि केस प्रत्यारोपण करतात. कोणी अशा भामट्यांच्या जाळ्यात अडकू नये. केस प्रत्यारोपणाची प्रकरणाची चौकशी सीएमओ कडे आहे आणि अहवाल लवकरच सादर केला जाईल. आता लोकांच्या डोक्यावर केस आणण्याच्या प्रयत्नात त्यांच्या जगाशी कायमचा संपर्क तोडणाऱ्या डॉक्टर अनुष्का तिवारी यांच्या कर्तृत्वाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.